राज्यात सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती आहे याबाबत पाणी साठवण्याबाबत काही निर्णय घेतले त्यावेळी दुष्काळ पडल्यावर गाव भाकरी दिली जायची गावोगावी राज रोजगार हमी आणि बंधारे बांधण्यास सुरुवात केली त्याकाळी भैरवनाथ शिक्षण संस्था काढण्यात आली मात्र या संस्थेला अध्यक्ष म्हणून माझं नाव असल्याचं मला आज समजले मला सगळ्यात जास्त आनंद होतो ज्यावेळी मी शेवटच्या दहा वर्षात देशाचा कृषी मंत्री होतो मी देशाचा कृषी मंत्री झाल्यावर माझ्यासमोर पेच निर्माण झाला होता त्यावेळी देशात देशा दे अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला होता मात्र जो देश कृषीप्रधान आहे त्या देशात अन्नधान्याची आयात करणे मला पटले नाही माझ्या काळात मी एकाहत्तर हजार कोटीचे कर्जमाफी केली व्याजदरात शेतकऱ्यांना सूट दिली माझा स्वभाव वेगळा असल्याने मी कधीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लक्ष घातले नाही काहींनी टोकाची भूमिका घेतली आणि भाजपसोबत गेले एम आय डी सीमध्ये हजारो कामगार काम करीत आहेत जणाई शिरसाईमध्ये काही अडचणी असतील तर त्यात आता मी लक्ष घालणार आहे ज्याच्या हातात मी या गोष्टी सोपवल्या होत्या तीही कामे त्यांनीही केली नाही त्यामुळे माझ्या लोकांसाठी मी आता या, या गोष्टीत लक्ष घालणार आहे सुपळी सुप्रिया सुळेची कामगिरी संसद सांगते मी सांगत नाही तिच्या अंगावर कधीही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही सध्या आपली खूण बदलली आहे तुतारीही आपली खूण आहे जिरायती भागाने कधीही आमची साथ सोडली नाही माझं वय काढू नका तुम्ही काय बघितलं आहे माझं हा गडी थांबणारा नाही तुम्ही लोकांनी मला आमदार केलं मंत्री केलं चार वेळा मुख्यमंत्री केलं मात्र तुम्ही लोकांनी मला छप्पन्न वर्ष एकही सुट्टी दिली नाही शेतकरी देखील आपल्या बैलाला सुट्टी देतो मात्र आपण मला सुट्टी देत नाहीत

कसा असायचा काल सोयी आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात तीर्थ वजन दिसते लहानचे सेवन सुद्धा आहे टाकायचे खाली तीर्चा होत त्यांची किर्चा असं घेता वसान झाले जागा आहे घरातली वेगळी सर चहा दिसते आणि चहा देते हे वजन आहे

त्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला की त्यांचं काम होतं त्यांच्याकडून झालं नाही म्हणून चालणार आहे आणि त्याचं कारण माणसं माहिती विवाद प्रत्येक गोष्टीचं आणि अनेक दृष्टीचे असं दिलं मला एक एक गौतीचे आसन आहे तृष्टी असं लग्न लग्न लागा करायचं होत त्या गावच्या सगळ्या लोकांना निमंत्रण दिलं काही हजार लोक त्या ठिकाणी लग्नाला लोक येत होते भागा भागात या भागातल्या लोकांनी रस्त्यावर ते येणाऱ्यांना आढळलं आणि तुम्ही चहा त्यांचं जेवढे प्रत्येकाचं स्वागत तिथं उदगली पासून सगळ्या रस्त्या जेवढी गाव आहे तेवढ्या गावच्या लोकांनी या पाहुण्यांचं स्वागत केलं आणि हेतू काय की माझ्या घरच्या मुलीचं लग्न या भागाच्या प्रत्येक वर्षाने सोपी आहे की माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली असं एवढं फेरी त्यांनी दिलं त्याचं काय म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा असा प्रश्न आला कसा आहे ते वीस हकायची गरज नाही देशाचं फाजन सारखं देशाच्या फालमध्ये पहिले तीन जे खासदारांचे उत्तम काम केलं ज्यांचे नव्वद टक्के हजार जे आहे त्याच्यात सुखी नाव हजेरी साधी काम त्या ठिकाणी आणि कुणीही वैयक्तिक एक सुद्धा सुद्धा चिंत अंबाने चुकीचं काम केलं आणि असं काम करणार तुमची भूमिका मांडणार हा प्रतिज्ञी असावा म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी दिली तुम्हाला सगळ्यांचं काम येत आहे की या वेळेला खुल मदत घे आणि ती खूल सुता

लोकनायक न्यूज